नमस्कार मंडळी, आज दुपारी जेवणासाठी साधंसं वरण भात, चपाती आणि चवळीची भाजी केली होती. झणझणीत चमचमीत चवळीची उसळ किंवा भाजी कशी केली ती बघा. चवळी काय मी भिजत वगैरे ठेवली नव्हती, अशीच दोन वाट्या चवळी मी कुकरला चांगली शिजवून घेतलेली आहे. मध्यम आकाराची चवळी आहे ही, स्वच्छ धुवून घेतली. एक चमचा मीठ घालून चवळी दोन ते तीन शिट्ट्यामध्ये चांगली शिजवून घेतलेली आहे. तुमच्या कुकरप्रमाणे तुम्ही शिट्ट्या देऊ शकता. कोणत्याही कडधान्याची भाजी करताना आपल्याला कडधान्य शिजवतानाच एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजीमध्ये त्या कडधान्याची चव आळणी लागत नाही, म्हणजेच कडधान्य शिजवताना कडधान्याच्या आतमध्ये मीठ मुरलं जातं, त्यामुळे मीठ आधीच घाला. बघू शकता चवळी मस्त शिजलेली आहे आपली. मी दोन कांदे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो एक मोठा आहे, बारीक असला तर दोन टोमॅटो घ्या. कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल घातलं आणि जिरं चांगलं फुलवून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. टोमॅटो टाकून त्यामध्ये तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. मीठ टाकण्याची काही गरज नाही, मीठ आपण एक चमचा आधीच टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकलेला आहे. दोन चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला इथे टाकू शकता. फक्त एक चमचा गरम मसाला आणि कांदा भाजतानाच अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायला विसरू नका.
शिजवलेली
शिजवलेली चवळी मी यामध्ये टाकून चांगलं परतून घेतलं. एक मिनिटभर भाजी चांगली शिजवून घ्यायची. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. चवळी शिजतानाच घातलेलं पाणी आहे हे, अगदी थोडंसंच आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि चांगलं परतून घेतलं. चवळीची भाजी तयार आहे आपली.
मस्त
अशी चमचमीत झणझणीत चवळीची भाजी या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान होते. अगदी कमी मसाल्यांमध्ये आणि झटपट. सकाळच्या घाई गडबडीत अगदी टिफिनसाठी ही भाजी बनवू शकता. चवळीची तर भाजी आपली बनवून झाली आहे. दुपारच्या जेवणासाठी मी वरण भातही केलं होतं, ते कसं केलं ते दाखवणार आहे.
एक ग्लास
मी कोलम राईस धुवून स्वच्छ घेतलेला आहे आणि टोपामध्येच मी एक चमचा मीठ घालून कुकरमध्ये शिजवण्यासाठी ठेवलेला आहे. त्याचबरोबर वरती मी तूरडाळही शिजवण्यासाठी ठेवत आहे.
तूर डाळीचा
अगदी साधं सिंपल वरण मी कसं करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. अगदी झटपट रेसिपी आहे पण चविष्ट आहे. एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक टोमॅटो आणि एक चमचा मीठ घालून डाळ आपल्याला कुकरमध्ये ठेवून चांगला तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. भात आणि डाळ मस्त शिजते आपली. कुकर थंड झाल्यावर बघू शकता तुम्ही मस्त आपली डाळ शिजलेली आहे. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये डाळ मस्त शिजते आणि झटपटही होते. आता याच तूर डाळीला आपली साधी सिंपल लसणाची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. हा कोलम राईस आहे, बघू शकता भात आपला मोकळा मऊसूत छान शिजला आहे. तर डाळीला फोडणी देण्यासाठी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत मी. पातेल्यामध्ये दोन ते तीन पळी तेल घातलं आणि जिरं चांगलं फुलवून घेतलं. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचलेल्या त्यामध्ये टाकून चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. तर आपण डाळ शिजताना टाकली होती त्यामुळे चवीनुसार मीठ थोडंसं टाकायचं. नंतर आधी हळद टाकली आणि चांगलं तेलात परतून घेतलं. शिजवलेली डाळ टोमॅटो आपण यामध्ये टाकून घ्यायचे. अगदी साधं सिंपल वरण या पद्धतीने नक्की करून बघा गरम गरम भातासोबत.
मस्त लागतं असं वरण. वरणाला एक छान उकळी आणून द्यायची आणि त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गरम गरम भात आणि हे साधंसं वरण आणि तुपाची धार, अहा हा, मस्त लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, या जेवणाची सर अगदी फाईव्ह स्टार हॉटेललाही येणार नाही. अगदी घरचे जेवण चविष्ट गरमागरम तुम्ही या पद्धतीने करून बघा. तुम्हालाही असेच आवडते काय मला कमेंटमध्ये सांगा. आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी शेअर करा. आणि Mahalaxmi kitchen इन्स्टा अकाउंटलाही व्हिजिट करा. धन्यवाद.